अनाथपिंडकाच्या जेतवनी अनाथपिंडकाच्या जेतवनी तथागत सम्यक संबुद्ध विहार करतानी. भंते आनंद प्रकृतीला मागतात पाणी. प्रकृती म्हणे, मी चंडालिका, कसे देऊ तुम्हा पाणी? भंते म्हणे, पाण्याचा संबंध जातीशी नाही. भंते म्हणे, पाण्याचा संबंध जातीशी नाही, तरी दे मला थोडं पाणी. प्रकृतीने केला हट्ट आनंदाशी लग्नाचा. भंते म्हणे, मी व्रत घेतला ब्रह्मचर्येचा. घडलेली हकीकत आनंद सांगतो बुद्धाला. घडलेली हकीकत आनंद सांगतो बुद्धाला. बुद्ध म्हणतात प्रकृतीला, तुझा हट्ट का आनंदाशी लग्न करण्याला? बुद्ध म्हणतात, डोळे अश्रूचे घर, नाक घाणीचे घर, तोंड थुंकीचे घर, कान मळाचे घर आहे, पूर्ण शरीरच मलमूत्राचे आगर आहे. बुद्धाच्या उपदेशाने प्रकृतीस नवी दृष्टी लाभली. बुद्धाच्या उपदेशाने प्रकृतीस नवी दृष्टी लाभली. मनातील अज्ञान दूर करून चंडालिका प्रकृती भिक्षुणी बनली.